आम्ही खाता पिता, आम्ही मजा करता, तुझ्या बापाचा जात आहे काय? आम्ही मुंबईचा राजा, दर्या दिला राजा. मित्राचे अनबॉक्सिंग करून झालेले आहे. आता आम्ही एलियन, ह्यो बघा एलियन, एलियन मोबाईलची चेकअप चालू आहे. ह्याच्यावर विश्वास नाही. फोन घेऊन झालेला आहे. दाबून चायनीज करणार, दारू बिरू पिणार आणि झोपणार.
दोन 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 दोन.
दोन दोन.
माझ्याजवळ आता पैसे नाही guys.
Hi guys, welcome to my new vlog. आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉग मध्ये मी जात आहे माझ्या मित्राला फोन घ्यायला नवीन. खूप कष्ट करतो बिचारा. त्याला अजून एक 2 वर्ष झाली कामाला येतो. त्याला त्याच्याकडे फोन नव्हता. आता तो बटनावाला फोन युज करतोय. रे तुझा फोन दाखव जरा. हो बघा, यो फोन युज करतोय तो. तर याला आम्ही आता नवीन फोन घ्यायला चाललोय. यो 2 वर्ष काम करतोय त्याच्याकडे. त्याला त्या भाऊ बोलतोय मोठा त्याचा की बोलतो फोन नको घेऊ, घराचं काम वगैरे चालू आहे. आणि तर चला आजच्या ब्लॉग मध्ये मी जात आहे पनवेलला याला फोन घ्यायला. हे बघा आमची बाईक, बाईकने जाणार आहोत आम्ही. याच्याकडे लायसन नाही, माझ्या लायसनवर चाललाय ट्रिपल सीट. हे बघा, चल हे फोन धर, चल जाऊया आपण आता पनवेलला.
कुठे?
आम्ही पेट्रोल भरायला आलेलो, पेट्रोल भरून झालंय. आता आम्ही हवा टाकतोय जरा टायरमध्ये. पाठच्या टायरमध्ये हवा कमी आहे. तर हवा टाकून झाल्यानंतर सरळ आम्ही भेटणार तुम्हाला नेरूळ हायवे मध्ये.
कोण नाही.
भावानो, ट्रॉफिक खूप लागलेली आहे. ट्रॉफिक मध्ये आम्ही फसलो पूर्ण. आणि पुढे मित्र बोलते पोलीस आहेत. तर घाबरू नका, माझ्याकडे लायसन आहे. माझ्या लायसनवर होऊ शकतं काहीतरी, बघूया.
बट आपण ऑलरेडी रूल तोडतोय, ट्रिपल सीट आहोत.
ट्रिपल सीट तर आहोत आम्ही, तरी पण फाईन लागणार आम्हाला. त्याचं काही टेन्शन नाही, फाईन आम्ही देऊ. हा मित्र आमचा, याचा आताच पगार झालाय, तर आम्ही फाईन देऊ. काय काळजी करू नका तुम्ही. आम्ही काय चौकीमध्ये नाही जाणार. अजून काय यांची दिवाळी काय संपली नाही, दिवाळी अजून आहे यांची.
श्रीराम येणार आहे इथं, तेव्हा ते उतरणार आहे.
ट्रॅफिक मधून सुटलो आम्ही, आता सीधा हायवे मध्ये भेटू. आम्ही रोड क्रॉस करतोय. हायवे बघा, स्पीड मध्ये गाड्या आहेत. ठोकला तर डायरेक्ट ढगात. फायनली आम्ही रोड क्रॉस केलेला आहे. आता आम्ही जाणार डायरेक्ट 80च्या स्पीडने. 80च्या स्पीडने. बघू शकता इथं DY Patil stadium आहे. हा DY Patil stadium, इथं लेडीज लोकांची फायनल झाली. आम्ही खाता पिता, आम्ही मजा करता, तुझ्या बापाचा जात आहे काय?
आता आम्ही मजा करतो, बाबाचा जात आहे काय?
आम्ही मुंबईचा राजा, दर्या दिला राजा.
आम्ही मुंबईचा राजा.
आम्ही मुंबईचा राजा, दर्या दिला राजा.
मुंबईचा राजा.
हा चल. फायनली गाईज आम्ही पनवेल मध्ये एंट्री केलेली आहे. आता समोर बस डेपो आहे, बस डेपोच्या पाठीमागेच विजय सेल्स आहे. त्या विजय सेल्स मध्ये आम्ही जाणार आहोत मोबाईल घ्यायला मित्राला. तर तुम्हाला दाखवतो पुढे, विजय सेल्सला पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो सरळ. तर गाडी ट्रॅफिक लागली ना इथं
असं
<laughs> तर बघू शकता आम्ही आता विजय सेल्सला आलेलो आहोत.
हॅलो गाईस, काय व्हॉट्सअप गाईस.
हा माझा मित्र आहे, याला घ्यायला गेलेलो आम्ही घरी त्याच्या.
हा,
तो शूट आम्ही घेतला नाही. आता आम्ही विजय सेल्सला आलेलो आहोत. ते मित्र पाठीमागे आहेत, ते पार्किंगला लावतात गाडी आणि येत आहेत. तर बघू शकता विजय सेल्स तुम्ही.
तर बघू शकता आम्ही आमच्या मित्राला फोन घेतोय, मित्राला आमच्या फोन घेतोय तो रामपाल.
<laughs>
तर बघू शकता तुम्ही, तो थोडा अनाडे आहे रामपाल, आपला ढोल मधला रामपाल.
फायनली गाईज आम्ही विजय सेल्स मध्ये एंट्री केलेली आहे आणि हे काहीतरी विचारतात मित्र फोन बद्दल काहीतरी विचारतात. ते आम्ही जे फोन सिलेक्ट केलेले आहे ते इथं नाही अलाउड आहे. ते बोलतात ऑनलाईन तुम्हाला मागवायला लागेल फोन वगैरे. तर मित्र बोलतात ऑनलाईन तर फ्रॉड चालू असतं वगैरे, तर आम्ही ते ऑनलाईन नाही घेऊ शकत मोबाईल. रेडमीचा फोन आहे तो घेऊया आपण. हा फोन सिलेक्ट केलेला आहे, हा फोन सिलेक्ट केला त्यांनी. हे बघू शकता तुम्ही डेमो. हा फोन सिलेक्ट केला त्या लोकांनी, हे घेणार आहोत आम्ही आता त्याला. आणि त्याचा बजेट पण तेवढा आहे 12,000चा, तर आम्ही हाच फोन घेणार. चला तुम्हाला नंतरला दाखवतो सगळं घेतल्यावर, परचेस केल्यावर अनबॉक्सिंग वगैरे तुम्हाला दाखवणार.
तर गाईस माझं म्हणणं काय माहितीये का, Redmi Note 14C वापरा, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
77
<laughs> गाईस तुम्ही विजय सेल्सला तुम्ही या, चांगला आहे इथं विजय सेल्सला डेमो वगैरे आहे.
गाईस तुम्हाला बगला दाखवतो, बगला हा बघा, बगला बघा, बगला
बगला बगला नाही हो, याला काहीतरी बोलतात आपला नाही खवल्या मांजूर, खवल्या मांजूर बोलतात त्याला.
बोका हो ना म्हणतो.
ही 200 रुपयाला टीव्ही आहे, ही 500ला आहे आणि 1000 रुपयाला टीव्ही आहे. गाईज आम्ही फोन घेतलेला आहे, आम्ही काउंटरला आलेलो आहोत पैसे पे करायला.
हे घे ना त्याला रे, गिफ्ट मागूया गिफ्ट.
इथं हे पैसे करतात ते
आवर काय गाय.
हे आपला पे करतात पैसे.
गाईस तर आम्ही आता फोन घेतलाय, तर त्याकडे गिफ्ट मागतो का घेतोय का बघतो.
कोण तो फोनवाला आहे का?
हो फोनवाला आम्ही तसं घेतलाय 2 लाखाचा फोन.
त्याच्याकडे काय गिफ्ट देणार? फोन स्वस्तामध्ये घेतलेला आहे, पण आम्ही बघतो आता त्या फोनासोबत काहीतरी गिफ्ट भेटतंय की नाही ते बघूया.
हो. कुठं आहे तू? कुठं आहे दादा?
त्याला मी शोधतोय आता. हे बघा, हे बघा. दादा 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 त्या फोनासोबत काहीतरी गिफ्ट भेटू शकतो? अरे नाही नाही दादा, सॉरी. त्या फोनासोबत काहीतरी गिफ्ट भेटू शकतं का बोलतो?
त्याच्यामध्ये वॉरंटीची ऑफर करून दिली तुम्हाला.
वॉरंटी
100 रुपीज, 1100 रुपयाची वॉरंटी ओनली 100 रुपीज मध्ये तुम्हाला करून दिली नाही.
काहीतरी द्या ना, हेडफोन नाही तर.
आणि त्याच्यानंतर सोबत काहीतरी द्या ना असं म्हणजे गिफ्ट वगैरे.
त्यासोबत ऍक्च्युअली बघायला गेलं ना, सॅमसंग बोला, विवो बोला, याच्यामध्ये अडॅप्टर येत नाही. मोबाईल सोबत अडॅप्टर आहे, पण तुम्ही जो घेतलाय ना त्याच्यामध्ये एक तर तुम्हाला प्रोसेसर सर्वात ऍडव्हान्स भेटलाय, स्नॅपड्रॅगन 4 Gen 2चा प्रोसेसर भेटलेला
हा,
नाही ते चार्जर तर भेटणारच होता.
आहे. चार्जर 999 बॉक्स वरती लिहिले 1999चा चार्जर तो सोबत येतोय.
चार्जर तर भेटतोच.
आता बाकीच्या फोनमध्ये तुम्हाला चार्जर भेटत नाही, तुम्हाला याच्यामध्ये चार्जर पण सेपरेटली परचेस करायची गरज नाही, इनबॉक्स येतो त्यासोबत नाही.
हा, पण हेडफोन वगैरे कायच नाही का
अरे यार दादा, असं काय यार, काहीतरी कर सर.
जर तुम्ही हेच जर दुसऱ्या मॉडेल सोबत घेताय ना, तर तुम्हाला याच्यासोबत हेडफोनची बड्सची ऑफर आहे.
ह्याच्यासोबत?
Pro Redmi Note 14 Pro
हा हा, आता
22,000, त्याच्यामध्ये तुम्हाला बड्सची ऑफर करून
तुझ्याकडून जर काय होत असेल तर हेल्प करा आम्हाला गरिबांना.
याच्यामध्ये काहीच नाही. आता तर करून दिला असं.
मिक्सर बिक्सर दे,
भावाला आम्ही बोललो की काहीतरी त्या फोनासोबत काहीतरी गिफ्ट द्या वगैरे, तर तो नाहीच मानत. हा भाऊ मिक्सर मागतो त्याच्याकडनं, मिक्सर भेटणार नाही का?
मिक्सर भांडा, मिक्सरचा भांडा दोन टाट तरी दिली असती ना तरी चांगली असती.
12,000चा मोबाईल घेतला त्याच्यासोबत मिक्सर मागतो,
काय मस्त बघला बघा,
तर नाही भेटत. तुम्हाला बगला दाखवतो, बगला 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 बघा, बगल्याची मान.
नुसतं बघला
योच तो बगला मादर आपला, सॉरी.
मादर होड
<laughs> ही घुबर आहे, घुबर नाही याला काहीतरी बोलतात, कासव बोलतात त्याला, कासव.
ही घार ही घार आणि यो कोला.
<laughs> तर त्यांची ते बिलिंग वगैरे करून झाले आणि ते गायब गेले, गायब झाले, भेटत नाही ते कुठं. ते बघा तिकडे पळाले, तो उड्या टाकत चाललोय. तो आपला मित्र आहे, त्याने फोन घेतलाय, लय खुश आहे तो. तो बघा अनबॉक्सिंगला खूप एक्सायटेड आहे तो. <laughs> चला गाईज बघूया, अनबॉक्सिंग करतोय.
तोंड दाखव, तोंड दाखव. हा राजपाल का रे याची व्हिडिओ, याची व्हिडिओ का आपण या करू?
अनबॉक्सिंग करत आहे माझा मित्र. व्हिडिओ काढायचे कोणतरी.
हा खोल खोल डायरेक्ट ब्लॉग आहे, ब्लॉग आहे.
अनबॉक्सिंग चालू आहे मित्राची.
अरे खोल व्हिडिओ का रे आपलं ना.
मित्राची अनबॉक्सिंग करून झालेली आहे आणि आम्ही आता जाणार आहोत चायनीज वगैरे खायला. Thank you दादा. तर आम्ही आता आणि आमचा ब्लॉग झालेला आहे इथं. आम्ही आता जाणार आहोत डायरेक्ट चायनीज खायला. हा पार्टी देणार आहे आम्हाला, चायनीज खायला जाणार आहोत.
याची दाबून चायनीज
चायनीज आणि दारू पण पिणार आहोत आम्ही. रात्रभर आम्ही दारू पिणार आहोत आणि झोपणार आहोत कुठेतरी. असं झोपून सकाळी डायरेक्ट उठणार आहोत आम्ही.
बॅटरी चार्जरची 6 महिन्याची वॉरंटी.
हा भाऊ 10वी शिकलाय, दहावी शिकलोय. आता साईन करतोय तो, त्याची साईन बघा तुम्ही.
दहावी शिकला, अंगुठा छाप.
<laughs> अंगुठा देत होतो पण आज त्यांनी साईन केली.
माझ्याकडे फोन बघा कुठला होता फोन,
त्याचा पहिला फोन बघा तुम्ही, 2 वर्ष या फोनवर काढलेत त्याने.
कॉलेज आहे.
2 वर्ष फोनवर काढले त्यांनी आणि 2 वर्ष आता त्यांनी मेहनत करून आता फोन आपला दुसरा नवीन फोन घेतलाय.
काहीतरी बोल.
हो बघू शकता. आता बोल काहीतरी, आता तंबाखू नाही तोंडात आहे तुझ्या.
मी थोड्या वेळाने बोलेन.
एलियन ह्यो बघा, एलियन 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 आहे ह्यो.
कावला कावला.
ही 10,000ची टीव्ही आहे, <laughs> ही 5,000ची टीव्ही आहे. बघा किती मोठी आहे टीव्ही, 5,000ची. विजय सेल्सला या तुम्ही. मी 26 जानेवारीला येणार होतो तिथं मोबाईल घ्यायला मित्राला. 26 जानेवारीला येणार, 15 प्रो घेणार आहे तो. हा बघा, बघू शकता तुम्ही, हा घेणार आहे माझा मित्र, त्याचा त्याला पप्पा घेऊन देणार आहे 26 जानेवारीला. तर तो बोलत होता तिकडे काकांजवळ, त्या आपल्या सरांकडे, की 26 जानेवारीला ऑफर वगैरे येतं का? तर तोला डेली इथं ऑफर चालूच असते. तुम्ही 70 प्रो दाखवतो तुम्हाला, 70
30,000चं कप दाखव दाखव.
इथं बघू शकता तुम्ही, 32,000ला कप भेटतो <laughs> चाय घ्यायला. हे बघू शकता किती मॉडेल चांगले आहे.
इंडोनेशिया.
इंडोनेशियामधून मागवलाय. हा 70 प्रो बघू शकता तुम्ही, 70 प्रो
मॅक्स.
प्रो मॅक्स. आणि हा आपला टॅक्स, हा आपला टॅक्स आहे इथं, आणि हा आपला मॅक्स आहे इथं. यो मॅक्स आणि यो tax, income tax.
Income tax.
अरे पुरा मोबाईलची चेकअप चालू आहे. ह्याच्यावर विश्वास नाही काकाचा, त्याला वाटतंय की काय चोरलाय की काय.
वाटत नाही ना तोंडावरून,
काका चेक करतोय, ह्याच्या आतमध्ये काय नाही, फक्त मोबाईलचा बॉक्स आहे. आणि हा चोर दिसतोय म्हणून याच्याकडनं घेतलाय तो बॉक्स आणि चेक करणार आहे काका.
तोंडावरून आतंकवादी वाटतोय तो.
बरोबर आहे काका? फायनली आमचा मोबाईल फोन घेऊन झालेला आहे, फोन घेऊन झालेला आहे.
फोन घेतलेला आहे.
आता आम्ही चाललो चायनीज खायला.
आणि
आपण चायनीज खाणार आता.
ह्याच्याकडे पैसे नाहीत, दाबून चायनीज खाणार, दारू बिरू पिणार आणि झोपणार दोन दोन.
दोन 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 दोन.
माझ्याजवळ आता पैसे नाही गाईस.
नाही आम्हाला काय पण करून द्यायचं आहे.
आता
फायनली गाईज आमचं फोन वगैरे घेऊन झालेला आहे विजय सेल्सवरून. आम्ही आता बाहेर आलेलो आहोत. तर हा ब्लॉग मी इथंच संपवतो. तुम्हाला कसं वाटतंय ब्लॉग आम्हाला मला कमेंट करून सांगा.
तर आम्हाला ब्लॉग सांगा आणि कमेंट वगैरे करा. कमेंट नका करू, सबस्क्राईब करा. असं 2 मिनिटाचं काम आहे तो करा. तर जास्त काय म्हणणं नाही माझं.
सबस्क्राईब आठवणीने करा. तर चला आजचा ब्लॉग
तर जाऊ दे, जास्त काय बोलत नाही मी.
तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. जरूर नाही, आठवणीने करा.
लाईक सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब कर,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला तर तुम्ही आठवणीने सबस्क्राईब करा. चला भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.